ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला लाईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आणि पाहत ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत हिरानंदनी पव येथील अंदाजे सहाशे पन्नास मागासवर्गीय परिवारांना बेघर केल्याबाबतचा अध्यक्ष महाराज अजूनही ते पाऊस चालू आहे आणि हे सगळे मागासवर्गीय लोक त्या ठिकाणी उघड अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज पोलिसांच्या आणि प्रशासनाच्या माध्यमातून जे चुकीची कारवाई करून त्यांच्या सगळ्या झोपड्या उद्ध्वस्त करून टाकल्या अध्यक्ष महाराज या ठिकाणी आपल्याला आपला सरकारच कायदा करतं आणि आपल्याला त्याचं मोठं त्याची माहिती पण आपल्याला अध्यक्ष महाराज आहे आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आपण झोपडपट्टी जो कायदा आपला आहे त्याला दोन हजार वीस पर्यंतचं संरक्षण आपल्याला दिलं दोन हजार पर्यंत आपण त्यांना दोन हजार पर्यंत होतो त्यानंतर दोन हजार अकरा दिले अध्यक्ष महाराज हे सगळे असताना सुद्धा प्रशासनाने जाऊन त्या ठिकाणी पोलिसांना काय अधिका अधिकार होता अतिक्रमण काढायचा त्याला आपल्याला काही अधिकारला आपण प्राधिकृत केलं काही विभाग आपण त्याला जबाबदारी दिलेली आहे पण अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीनं मागासूर्गीयावर लाठीचार्ज झाला गरोदर होळी होळी मारलं गेलं लहान लहान पोरांना त्या ठिकाणी होळीहुळी मारलं गेलं होतं अध्यक्ष महाराज हे आखरी याला जबाबदार कोण आहे सरकार त्याला इराण अंबाजीला पाठी शिकायचं आहे का बिल्डरांचं सरकार आहे का मागासवर्गीय लोकांना जगण्याचा राहण्याचा अधिकार नाही आहे का मुंबई शहरामध्ये याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल अध्यक्ष महाराज माझा मुद्दा ऐकाय बहुत चालू आहे अध्यक्ष महाराज आणि या घटना कधीची आहे घटना का अध्यक्ष आज ते पाण्यामध्ये आहेत नाही नाही घटना कधीची आहे घटना आपल्याला माहिती आहे अध्यक्ष मला माहित नाही म्हणून विचारत आत्ताची घटना आहे ठीक आहे आत्ताची जर घटना असेल ठीक आहे ठीक आहे बसा अरे मी आपल्याला आपल्याला या संदर्भात न्याय मिळवून देतो बसा अ दोन मिनिटं विरोधी पक्ष नेते अध्यक्ष महोदय हे पावसाळ्यात कुठल्याही झोपडपट्टीला हात लावतायत या सर्व झोपडपट्ट्याला संरक्षण आहे खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे च रिझर्वेशन आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा डीसीपी कोणत्या शिंदेच्या आदेशात तिथे पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासरी सगळे मा, कुटुंब जयभीम नगरमधले सहाशे कुटुंब उठफातोर जोडले आहेत अरे थोडी तरी चलाची नाही बघायची लोकांच्या जीवाची परवा करा मी काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्षपदी मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा चौदा एकर जागा अध्यक्षपदी पाच हजार ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्षमध्ये आणि सहाशे कुटुंबांना दिवसाढवळ तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्व पोलिसाचा ताफा चौदा विधेयक बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि माझा सर्व अन्याय

नाना आहे शासनाने या संदर्भात गंभीर नोंद घ्यावी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी बसा आता झालं ना आता पुढे काय करायचं अजून

यांचं राहण्याचा निवाराची व्यवस्था सरकार काय करणार आहे तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय फसाव चढवा तर आता भाऊ नाना भाऊ सरकारला मुंबईत जेवढे बेघर आहेत त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेघर शेल्टर्स बांधण्यात आलेले आहेत त्या शेल्टर्स मध्ये या लोकांची सोय होऊ शकते संबंधित वॉर्ड ऑफिसरनी या संदर्भात सोय करण्यात यावी अशी शासनाने नोंद घेऊन कारवाई करावी आता मास झाला आता पुढे जाऊ